भारत विरूध्द न्यूझीलंड मालिका वेळापत्रक जे आहे. तर मित्रांनो, आताच बी सी सी आयने भारत विरुद्ध न्यूझीलंड दोन हजार सव्वीसच्या मालिकेचे वेळापत्रक जाहीर केलेले आहे. दोन हजार सव्वीसमध्ये ही मालिका खेळवली जाणार आहे. यामध्ये तीन वन डे सामने आणि पाच टी ट्वेंटी सामने खेळवले जाणार आहेत. हे सामने खेळण्यासाठी न्यूझीलंड भारतामध्ये येणार आहे. तर आपण पाहूया संपूर्ण मालिकेचे वेळापत्रक. तर या मालिकेला अकरा जानेवारीपासून सुरुवात होणार आहे. तर प्रथम तीन वनडे सामन्याची मालिका होणार आहे. तर पहिला वनडे सामना अकरा जानेवारीला खेळला जाणार आहे. हा सामना बडोदाच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर दुसरा एक दिवस एक दिवसीय सामना चौदा जानेवारीला खेळला जाणार आहे. हा सामना राजकोटच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर तिसरा वनडे सामना अठरा जानेवारीला इंदोरच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर ही वनडे मालिका संपल्यानंतर पाच टी ट्वेंटी सामन्याची मालिका होणार आहे. तर आपण पाहूया टी ट्वेंटी मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक. तर पहिला टी ट्वेंटी सामना एकवीस जानेवारीला नागपूरच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर दुसरा टी ट्वेंटी सामना तेवीस जानेवारीला रायपूरच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर तिसरा टी ट्वेंटी सामना पंचवीस जानेवारीला गुवाहाटीच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर चौथा टी ट्वेंटी सामना अठ्ठावीस जाने जानेवारीला विशाखापट्टणम या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर पाचवा टी ट्वेंटी सामना एकतीस जानेवारीला त्रिवेंद्रम या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. मित्रांनो, हे शेड्यूल आताच बी सी सी आयने जारी केलेले आहे, परंतु दोन हजार सव्वीसमध्ये हे सामने होणार आहेत. तर दोन हजार सव्वीसमध्ये भारत न्यूझीलंडचा पराभव करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.